बघा मित्रांनो, रॉकी खीर थंड व्हायले त्यासाठी थांबला तो आणि त्याला भूक लागल्यामुळे तो झोपलाय. रॉकी, खीर खायची का माय? त्याचं बाहेर देऊ खीर तुला? हां, पाहिजे ना खीर? हां, पिल्लूला खीर पाहिजे? नाही, माझ्या पिल्लूला खीर पाहिजे बाबा. आय, चला आपण मित्रांनो खीर देऊ पिल्लूला. माझ्या रॉकीला खीर द्यायची, खीर मस्तपैकी छान खीर खायची. आज जेवणच खिरीचं करायचं. हां, ओके, चला कुठे जायचं आहे? चल दाखव तुझी खीर कुठं ठेवली. चल चल, कुठं ठेवली तुझी खीर? अबे तिकडं नाही आहे, तिकडं नाही आहे, तिकडं नाही आहे. हो इथं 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 इथं. अरे तिकडं नाही आहे, तिकडे नाही आहे, इकडे ये तू, इकडे रॉकी, इकडे ये. रॉकी किचनकडे गेल्या बघा. किचनमध्ये खीर असते म्हणून दाखवले मला. चला पाहिजे खीर? हां, का ही रॉकीची खीर आहे. चल इकडे चल, इकडे चल, इकडे चल, चल तिकडे. रॉकीचा कुंडा, रॉकीचा कुंडा आहे बघा हे. कोणाला द्यायची खीर रॉकी? कोणाला द्यायची? तुला द्यायची ना? तुला देऊ का? हां, तुला देऊ, तुला देऊ? हां, बघा वाट बघतोय रॉकी, त्याला खीर द्यायची मला. थंड काय गरम आहे बाबा. चला रॉकीला दिलंय आज खिरीचं जेवण. गरम असलं थांब पांड्या. शंभू मला शाळा नाही का तुझी? सुटली का? का सुट्टी आज? सुट्टी आहे कस काय सुट्टी कशामुळे? हा, सहल गेली होय? तू गेला नाहीस मग सहलीला? तू गेला नाहीस का? कुठे गेली सहल तुमची?
उदगीरला जावं का तू? अरे फिरून यायचं मस्तपैकी. असं आहे होय, मला वाटलं तुम्हीच पाडवलं नाही का की.